हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 6:30, 6:45 वाजले. बाहेरची सर्व काही झाडझटक झाली आहे आणि बाहेर आहे ना तुम्हाला भरपूर असा पसारा दिसतोय. आता घराचं काम चालू आहे तोपर्यंत ते असंच राहणार. तर इथं माझी तुळशीची पूजा झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं, उंबरठ्याची पूजा झाली. प्रत्येक स्त्रीने हा एक नेम पाळायचा का लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आहे ना सर्व काही कामं लवकर आवरतात. कसं सकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं, त्याच्यामुळं आपला पण मूड वगैरे फ्रेश असतो आणि आपण एवढं काही दमलेलो थकलेलो नसतो सकाळी सकाळी. त्याच्यामुळे ना लवकर उठल्यानंतर कामं पण खूप लवकर आवरतात आणि दुपारी मग भरपूर वेळ भेटतो बाकीचे कामं करायला किंवा थोडाफार आराम करायचा असेल तर आराम करायला पण. पण दिवसभर आपण जे कामं करतो ना ते कामं सकाळी सकाळी केले तर 10-11पर्यंत ते सर्व काही कामं आवरून जातात आणि उशिरा कामाला लागलो ना तर दिवसभर ते कामं आपल्याला पुरवतात. तर इथे ना मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. गावठी वालपापडीची भाजी बनवायची आहे. लसूण आणि कढीपत्ता बारीक मिक्सरला वाटून घेतला आहे आणि इथे ना तेल गरम व्हायला ठेवलं, तर कढीपत्ता आणि लसूण जो मिक्सरला बारीक वाटला होता त्याची फोडणी देऊन घेणार आहे. लाल तिखट, हळदी पावडर, जिरे, मोहरी, हिंग आणि गरम मसाला हे सर्व काही तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. अर्धा टोमॅटो टाकलेला आहे आणि हे सर्व मसाले एकत्र तेलात तळून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि वालपापडी आहे ना मी उकडून घेतली आहे. गावठी वालपापडी आहेत, तिचे दाणे पण एकदम मस्त असे मोठे मोठे दाणे आणि खूप मस्त अशी भाजी पण झाली होती, कारण गावठी वालपापडी असल्यामुळं. तर आता ना इथं मी हे मसाल्यामध्ये वालपापडी टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहे. थोडंसं गरम पाणी टाकून आणि झाकण ठेवून भाजी शिजून देणार आहे. खूप मस्त अशी गावठी वालपापडीची भाजी पण तयार झाली आहे. आता वरतून कोथिंबीर टाकते आणि शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकते.
अर्धा किचन आवरून झाला आहे. आता इथं पोळ्या बनवायला घेते. स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर स्वयंपाकाचे सर्व काही भांडे बाहेर नेऊन ठेवले. आणि कसं सगळं कधी कधी असं वाटतं का स्वयंपाक वगैरे काढून ठेवला ना तर किचनवर पण भांड्यांचा पसारा कमी दिसतो. आजचा दिवस पण खूप खास आहे. तर कशामुळे खास आहे आजचा दिवस तुम्हाला कळेलच. तर इथं वालपापडीची भाजी झाली आणि खूप मस्त. आता साहेबांना वालपापडीची भाजी आणि पोळी खायला देते. दुपारसाठी वरण भात, मेथीची भाजी, पोळ्या बनवेल आहेत. आता हा किराणा भरून ठेवते, सर्व काही टाकीमध्ये आहे. आज मला मुखवास बनवायचा आहे, थोडाच बाकी आहे, तर मग म्हटलं चला आज वेळ आहे तर बनवून घेऊ. साहित्य बघू आपण. एक वाटी जवस घेतलं आहे, एक वाटी बडीशेप घेतली आहे, एक वाटी धना डाळ घेतली आहे, एक वाटी सफेद तीळ घेतले, अर्धा वाटीला जरा जास्त आहे आणि थंडीमध्ये तीळ जास्त चांगले असतात आपल्या शरीराला, त्याच्यामुळे तीळ घेतले. टरबुजाच्या बिया एक वाटी घेतले, त्याच्यानंतर हा ओवा घेतला एक वाटी. टरबुजाच्या बीला आपण मगज बी पण म्हणतो. तर आता हे सर्व मी व्यवस्थित नीटनेटकं करून घेणार आहे आणि गॅसवर आहे ना कमी गॅसवर सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि इथं हे काळं मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व मी आता व्यवस्थित भाजून घेते. आणि भाजताना एकदम खरपूस भाजायचं आहे. इथं पाणी घेतलं, पाण्यामध्ये ना मी काळं मीठ टाकलं आहे, ते मी वितळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात ओतून देणार आहे. जे भाजायला घेतलं आहे ना आता मुखवास, त्याच्यामध्ये खरपूस भाजायचं आहे आणि कमी गॅसवर एकदम कुरकुरीत म्हणजे व्यवस्थित भाजल्यानंतर आहे ना ती खायला पण म्हणजे छान लागतं मुखवास. टरबुजाच्या बिया पण एकदम छान भाजून घ्यायच्या आहे, त्या फुटतात. आता हे व्यवस्थितपैकी आपल्याला कमी गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून द्यायचं आहे. असं ओलसरच काढायचं नाही, नाहीतर मग ते काय होतं नरम होऊन जातील, त्याच्यामुळे ना खरपूस भाजून द्यायचं आहे. इथं गुलाबजाम बनवायला घेतलाय, तर पाक तयार व्हायला ठेवते आणि त्याच्यामध्ये ना वेलची टाकायची आहे. तर माझ्याकडे वेलची पावडर आहे, मी आता वेलची पावडरच टाकते. किती मस्त असं खरपूस भाजलंय आणि टरबुजाच्या बिया तुम्ही बघाल ना तर एकदम अशा टम्म फुगल्या आहे, पण अजून पण कमी गॅसवर व्यवस्थित भाजून देणार. गुलाबजामचे छोटे छोटे बॉल करून तयार झाले. आता तेलामध्ये तळून घेते. पाक पण तयार झालाय आणि त्याच्यानंतर पाकामध्ये सोडते. तर चला गुलाबजाम तळते.
हे बघा, इथं मस्तपैकी गुलाबजाम पण तयार झाले. गुलाबजामचं उरलेलं तेल आहे, आता हे स्वयंपाकात वापरील. आताच माझा चहा घेऊन झाला आणि एवढा मुखवास बनवून ठेवला आहे, बरणीत भरून ठेवला आहे. पॅक बंद बरणीत असला ना का तो खराब होणार नाही, नाही तर काय होतं, नरम होऊन जातं आहे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि माझा आहे ना स्वयंपाक चालू आहे. तर ही ज्योती आहे, म्हणजे माझ्या मामांची मुलगी, माझी मामबहीण. तर आज तिला पण जेवायला बोलवलं आहे माझ्याकडे. ते तर ती भाऊबीजला आली नव्हती, माझ्या मावशीला सून आहे, भाऊबीजला आली नव्हती, तर आत्ता आली आहे आणि आज तिला मी जेवायला माझ्याकडे बोलवलं आहे. ही तिची मुलगी गाऊ. तर तिला आहे ना लहान बाळ पण आहे 4 महिन्याचं. आणि इथे ना आता तिनं पनीरची भाजी बनवायला घेतली. माझी पोळ्या आणि भात झालं आहे आणि इथे ना वरण पण फोडणीला टाकले. माझी भाची आहे तर तिला वरण भात खायला, तर इथं तिनं पनीर तळून घेतलं आहे. मसाला वगैरे सर्व काही तिनंच तयार केलं आहे. म्हटलं आज तुझ्याच पद्धतीने पनीरची भाजी बनव, नेहमी नेहमी मीच करते, तर मग म्हटलं आज चला तू बनव आणि आम्ही खाऊ. आज दुपारी भरपूर वेळ होता माझ्याकडे, सर्व काही किराणा वगैरे भरून ठेवला, मिरची चाळून ठेवली, मग काचेच्या बरणीमध्ये नवीन मिरची, जुनी मिरची, नवीन मसाला, जुना मसाला सर्व काही भरून ठेवला आहे. स्वयंपाक चालला आहे ज्योतीचा, पनीरची भाजी बनवते तिच्या पद्धतीने. पोरांचं चाललं होतं का मावशीलाच पनीरची भाजी बनवायला लाव, मग आज ती पनीरची भाजी बनवते, मी पोळे आणि भात बनवला आणि तिचं बाळ झोपलंय आत्ता. तर तिनं मस्तपैकी पनीरची भाजी बनवायला घेतली आहे. बाकी स्वयंपाक झालाय आमचा आत्ता. हो, पण तुला पण खायचंय ना?
हा नको.
स्वयंपाक झालाय आमचा आणि आता ना आम्ही जेवण करायला बसलो. तर यांनी आहे ना तिच्या बाळाला पण मस्त खेळवलं आणि बाळ आहे ना झोपलं आहे. साडीची झोळी बनवली आणि तिच्यामध्ये बाळाला झोपून दिलं. तर सर्वजण म्हणे आधी भूक लागली तर जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर बड्डे सेलिब्रेशन करू. बड्डे काय आपल्याला घरगुतीच साजरा करायचा आहे, तर शेवटी भूक लागली तर मग म्हटलं आधी जेवणच करू आणि त्याच्यानंतर बड्डे सेलिब्रेशन करू. तर इथं माझ्या भाचीला पण झोप आली होती, बाळाला झोळीमध्ये टाकलं तर तिला पण झोळीतच झोपायचं होतं. तिला पण हॉलमध्ये दोन्ही खिडक्यांना ना साडीची झोळी बनवली, पण ती काही झोपली नाही, तर ती गेली आहे मामीकडे घरी. इथं माझी तयारी झाली आहे आणि आज माझा बड्डे असल्यामुळे आता आम्ही केक कट करणार आहे. तर इथं सर्व काही आवरलं आहे. रात्रीचे किती 9:30 वाजले. जेवणं वगैरे करून आणि त्यानंतर आम्ही बड्डे साजरा करणार आहे, कारण लहान लहान मुलांना सगळ्यांनाच भूक लागली होती. तर मग म्हटलं चला बड्डे उशिरा होऊ शकतो, पण आधी जेवणं करून घेऊ आणि जेवणानंतर बड्डे साजरा करू. तर हे बघा, ही ज्योती म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, माझी मामी बहीण आहे आणि हे तिचं बाळ आहे. तर हे बघा, काकांनी घेतलंय का रे बाळा?
तर ती पण आहे आज माझ्या बड्डेसाठी. आणि मागच्या वर्षी माझा बड्डेला होता लक्ष्मीपूजन आणि माझा बड्डे एकाच दिवशी होता. दोन्ही पण बड्डे सेलिब्रेशन करू. केक ऑर्डर देऊन बनवून घेतलेला आहे. तर मस्त असा केक पण बनवेले. आणि ही हॅपी बड्डेची पट्टी आहे ना, माझे एवढे बड्डे साजरे झाले तर एवढ्या बड्डेमधून ही पहिल्यांदाच मी गळ्यामध्ये घातली आहे, आजपर्यंत कधीच घातलेली नव्हती. तर एक दोन साड्या पण चेंज केल्या. ज्योतीचं सारखं चाललं होतं, अक्का ही साडी नाही, ती नेस, ती नाही. दोन तीन साड्या तिने मला बदलावायला लावल्या, पण मग मी म्हटलं असू द्या, आपण घरातले घरातच करणार आहोत बड्डे सेलिब्रेशन. तर मग मी ही साडी नेसले.
Many many happy returns of the day. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. ते फक्त गावचं गिफ्ट म्हण ना, आता काय म्हणते? Happy birthday.
हो बाबा, झालं, झालं.
Thank you बाळा. हे बघा, आमच्या गावने मला गिफ्ट दिले. काय आहे बाळा याच्यात? फोडून बघू आता. चला, गावचं गिफ्ट मी आताच फोडते. बघूया. गाव घरामध्ये पॅकिंग करीत होती गिफ्टची, पण तिने काय मला बेडमध्ये करीत होती, तिने मला काही दाखवली नाही काय आहे. तर मी गेले का ती बाजूला व्हायची, तू बाजूला होय ना ज्योती?
मावशी बाजूला.
मी गेले का ती लपून ठेवायची. तर बघूया आता आपण काय दिलंय गावने मला, आणि त्याच्यानंतरच आपण एकदम पॅकिंग केली आहे. ऑनलाईन गिफ्ट आले असं वाटतं, एवढी पॅकिंग करेल गावने.
कोणाला तरी बापरे, आलं तर दिला की नाही. ऑनलाईन
काही असो, पण मी बरोबर अंदाज लावला ना, ऑनलाईन सारखं गिफ्ट पॅक आहे, डब्बा ऑनलाईनचा आहे. जे काही मध्ये वस्तू आहे ती तिनं मला आणलेली आहे. अरे वा वा वा, छान. हे बघा, गावने मला आणलंय.
20ची लिपस्टिक.
पेंट आणली तिने मला. एक हा क्लचर आणलाय, मस्त आहे. वरती केस वगैरे अटकवायचा असेल तर हा एक आहे आणि हा एक लहान मस्त असे तीन गिफ्ट आणले मला. Thank you बाळा.
कशाला आहे एवढं?
सारखं हसू राहिले. आणि इथं सगळे माझे कुटुंबातले माणसं व्हिडिओ कॉलवर आहे माझा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर चला, आता आपण केक कट करू.
अरे तू रे.
ये धर, कापू लागेल.
ये मावशी, त्याला बसव ना.
धर ग बाई.
ती मोठी आहे ना, ती जाडी आहे, ती मोठी.
धर ग बाई, धर ग बाई.
त्याला बसव.
धर ग बाई.
हा, बाबा. नाही, आणलेला, आणलेला रडत होती.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sharada. Happy birthday to you.
हे बघा, खरं सांगते का?
चोकलं.
ए, बरं.
हे बाई.
डोक्याला अजून ताप करशील.
नको ना, ते नाही आवडत. नाही आवडत ते.
ती बाई आहे.
हा, ते.
ओ ओवी आमची. ए मावशी, तू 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 नीट भांडे देऊ, नाही तर हात कापून घेशील.
तर इथं माझा बर्थडे मस्तपैकी सेलिब्रेशन झाला. माझी सगळी फॅमिली व्हिडिओ कॉलवर पण होती. आणि हे बघा, ज्योतीना सगळं माझ्या चेहऱ्याला केक वगैरे लावलाय.
मी फक्त मी फक्त बघू शकतो, खाऊ नाही शकत.
तर चला, आता मुलं त्यांचे ते केक खातील.
तब्येत बरी नाही.
केक पासून मी खूप लांब आहे. तर चला, माझे दादा, भाऊ, योगिता हे सगळेजण व्हिडिओ कॉलवर होते आणि व्हिडिओ कॉलवरून त्यांनी माझा बर्थडे सेलिब्रेशन केला. सगळ्यांनी मला व्हिडिओ कॉलवरून आशीर्वाद पण दिला. तर चला, व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.